नमस्कार. गरमागरम bread pattice, आतून झणझणीत अशी बटाट्याची भाजी आणि वरून कुरकुरीत बेसनाचं आवरण आणि त्यासोबतच छान हिरवीगार अशी चटणी. आता असा बेत असेल ना तर कोणाला बरं आवडणार नाही. आता मुलांचा टिफिन असो किंवा एखादी छोटी पार्टी किंवा संध्याकाळचा चहा, अशा वेळेस हे गरमागरम bread pattice केले ना तर सर्वांनाच खूप असे आवडतील. आता माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ADISHREE'S KITCHEN BY Manisha ह्या रेसिपी चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आम्ही तर bread pattice असं म्हणतो, परंतु काही भागामध्ये ह्या पॅटीसला bread pakoda देखील म्हटले जाते. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ना ते मला कमेंट बॉक्समध्ये तर नक्कीच सांगा. चला तर झटपट आपण bread pattice करायला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम पॅटीससाठी आपण एक बटाट्याची झणझणीत अशी भाजी करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये अर्धा पळी तेल घालून त्यामध्ये पाव चमचा जिरे, पोह्याच्या चमच्याने 1 चमचा खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेतलेले धणे, धन्यामुळे ह्या भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर अर्धा चमचा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली बडीशेप, एका हिरव्या मिरचीचे बारीक केलेले तुकडे, त्यानंतर 1 इंचभर आलं आपण किसणीने किसून घालूयात. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. ही भाजी तयार करून ठेवले की हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस आरामात टिकली जाते. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा हिंग. आता मसाले करपू नयेत म्हणून त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून एक अर्धा मिनटं छानपैकी तेलामध्ये हे मसाले परतून घेऊयात. मसाले छान परतून झाल्यानंतर 5 उकडलेली मध्यम आकाराच्या बटाट्याची सालं काढून मी अशा प्रकारे बटाट्याचे काप करून ते मसाल्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. मध्यम आकाराची 5 बटाटी घेऊन त्यानुसार मी सर्व साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही बटाटे किती घेणार आहात ना त्यानुसार साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता त्यामध्ये पाव चमचा चाट मसाला टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात.
आता बटाट्याच्या फोडी खूप जास्त जाड असतील ना तर पावभाजीच्या मॅशरने मॅश करून हे बटाटे घेतले तरी चालेल. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे आपली ब्रेड पॅटीससाठी भाजी बटाट्याची तयार झालेली आहे. आता ही भाजी थंड झाल्यानंतर एअर कंटेनर डब्यामध्ये भरून 2 ते 3 दिवस आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हा bread pattice करायचे आहेत ना त्यावेळेस ही भाजी फ्रीजमध्ये काढून तुम्ही लगेच bread pattice करू शकता. तर ह्या ठिकाणी मी एका बाउलमध्ये 2 कप चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. रेग्युलर आपण जे पिठलं करण्यासाठी किंवा भजी करण्यासाठी पीठ वापरतो ना त्याच पिठाचा या ठिकाणी वापर करावा. चवीप्रमाणे मीठ, 2 ते 3 चिमट हळद. ह्या चणा डाळीच्या पिठामध्ये मी खाण्याचा सोडा घालणार आहे, त्यामुळे हळदीचं प्रमाण जरा बेतानेच ठेवावं. हळद जास्त पडली आणि त्यामध्ये सोडा घातला की bread pattice तळल्यानंतर हे खूप लालसर असे होतात. ही अत्यंत महत्त्वाची अशी टीप आहे. अर्धा चमचा हातावरती चोळून मी ओवा घातलेला आहे. ओव्यामुळे देखील ब्रेड पॅटीसला खूप छान टेस्ट येते. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर थोडे थोडेसे पाणी घालून आपण ब्रेड पॅटीससाठी हे बॅटर तयार करून घेऊयात. नेहमी बटाट्याच्या भजीसाठी ज्याप्रमाणे बॅटर तयार करतो ना त्याचप्रमाणे या ठिकाणी बॅटर तयार करून घ्यावं. तर मिक्सरच्या साहाय्याने बॅटर छानपैकी एकत्रित करून घेतल्यामुळे अजिबात बॅटरच्या गुठळ्या झालेल्या नाहीत. बॅटर ह्यापेक्षा जास्त पातळ आणि ह्यापेक्षा जास्त घट्ट देखील असू नये. मी व्हिडिओत दाखवले ना त्याचप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. आता फक्त 10 मिनिटं हे बॅटर बाजूला ठेवून आपण छान भिजवून घेऊयात. तोपर्यंत झटपट अशी मी या ठिकाणी तुम्हाला ग्रीन चटणी करून दाखवते. भरपूर सारी कोथिंबीर, अर्धा इंच आलं, 2 लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरे, 2 ते 3 हिरव्या मिरची तुकडे. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा रेग्युलर मीठ, 1 चमचा दही. दही नसेल तर लिंबाचा रस किंवा चिंचेचं एक बोंड टाकलं तरीही चालेल. सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर गरजेनुसार त्यामध्ये थोडंसं पाणी घालून बारीक असे हे सर्व जिन्नस वाटून घेऊयात. चटणी वाटताना अजिबात जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. ग्रीन चटणी तयार झाल्यानंतर लगेच आपण ब्रेडच्या स्लाइसला थंड झालेली बटाट्याची भाजी आता मी दाखवल्याप्रमाणे सर्व ब्रेडच्या कडेपर्यंत लावून घेऊयात.
आता अशा प्रकारे ब्रेडला व्यवस्थित बटाट्याची भाजी लावून झाल्यानंतर दुसरी ब्रेडची स्लाइस त्यावरती लावून आता आपण मधून अशा प्रकारे ट्रायंगल कट करून घेऊयात. ब्रेड पॅटीसला चौकोनी आकार द्यायचा असेल तर चौकोनी ब्रेड कट करून घेतला तरीही चालेल. तुमच्या आवडीनुसार जसा हवा ना तसा तुम्ही ब्रेड कट करू शकता. तर अशाच प्रकारे आपण सर्व ब्रेडमध्ये भाजी भरून घेऊयात. तोपर्यंत भिजवलेल्या बॅटरमध्ये एक पाव चमचा सोडा आणि सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी अर्धा चमचा त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जेव्हा bread pattice करणार आहोत ना तेव्हाच बॅटरमध्ये सोडा घालावा. आधीच घातला ना तर bread pattice खूप तेल पितात. आता मी दाखवल्याप्रमाणे कट केलेलं ट्रायंगल ब्रेडची स्लाईस आपण बेसनामध्ये घोळवून लगेच तेलामध्ये सोडून घेणार आहोत. आता मध्यम आचेवरती आपण हे bread pattice तळून घेणार आहोत. मंद आचेवरती bread pattice तळून घेतले की ते तेल खूप पितील आणि मोठ्या आचेवरती तळून घेतले ना तर ते आतून कच्चे राहतील. त्यामुळे मध्यमच आचेवरती आलटून पलटून छानपैकी आपण हे bread pattice तळून घेऊयात. बेसनाचं बॅटर जास्त घट्ट झालं की जास्त जाड जाड असे bread pattice होतात आणि ते चवीला देखील अजिबात चांगले लागत नाही. तर ह्या ठिकाणी पहा, आलटून पलटून दोन्ही बाजूने मी छानपैकी bread pattice तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. 4 ते 5 मिनिटांमध्ये छानपैकी bread pattice तळून होतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मी bread pattice करून घेतलेले आहेत. किती छानपैकी फुललेले आहेत पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे हे bread pattice अजिबात तेलकट देखील होत नाहीत. आतून मऊ लुसलुशीत आणि बाहेरून कुरकुरीत असे हे bread pattice तयार झालेले आहेत. तुम्ही देखील करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.